उन्हाळ्यात स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, तर यावेळी फक्त दहा ते पंधरा मिनिटात चमचमीत मसाले भात कसा बनवायचा ते आज बघणार आहोत. तर आज आपण हा जो मसाले भात आहे तो कुकरमध्ये बनवणार आहोत. तर अगदीच वेळ लागत नाही आणि चवसुद्धा अगदी मस्तच लागते. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी एक मी ते पॅन घेतलेला आहे, याच्यामध्ये किसलेलं खोबरं आपण भाजून घेऊयात. तर मी इथे पाव वाटी हे खोबरं घेतलेलं आहे आणि आता याला तांबूस रंग येईपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर यासोबतच याच्यामध्ये काही खडे मसाले टाकून घेणार आहे. तर याच्यामध्ये एक छोटा कलमीचा तुकडा टाकायचा आहे, दोन लवंग टाकायचे आहे आणि हे स्टार फूलमधलं अर्ध स्टार फूल मी इथे घेतलेलं आहे आणि यालासुद्धा खोबऱ्याबरोबरच छान असं परतून घेऊयात. तर इथे बघू शकता खोबऱ्याचा रंग मस्त असा तांबूस आलेला आहे. याच पद्धतीने छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेऊयात. याचबरोबर याच्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरच्या छोट्या आहेत आणि खूप तिखट नाही आहे, त्याच्यामुळे मी जास्त घेतल्या आहेत, तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून याचं पाणी न घालता वाटण करून घ्यायचं आहे. यासोबत मी इथे तांदूळ धुवून ठेवलेले आहेत. तर मी इथे एक मोठी वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून नंतर असं चाळणीत काढून ठेवायचं आहे. या पद्धतीने केलं तर भात मस्त सुटसुटीत होतो. यासोबतच काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये हिरवे वाटाणे, फ्लावर, गाजर आणि बटाटा घेतलेला आहे. तर तुमच्या हिशोबाने तुम्ही आवडीच्या भाज्या याच्यामध्ये घालू शकता. कुकरमध्ये तीन चमचे तेल टाकायचं आहे, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि इथे दोन तेजपान घेतलेले आहे, यालासुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊयात. तेजपान मसाल्यामध्ये न वाटता याच्यामध्येच टाकायचं आहे, याने फ्लेवर खूप छान येतो. सोबतच सहा सात काजूचे तुकडे घेतलेले आहेत. तर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर याचबरोबर एक मोठ्या साईजचा कांदा या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता यालासुद्धा छान असं परतून घेऊयात. तर कांद्याचा कलर खूप जास्त डार्क करायचा नाही आहे, तर हलकेसे सॉफ्ट होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता कांदा आपला छान परतून झालाय. आता याच्यामध्ये जे वाटण आपण करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर या पद्धतीने एकदा मसाले भात नक्कीच ट्राय करून बघा. तर याला छान असं परतून घेऊयात.
तर आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत दोन ते तीन मिनटं छान असं परतून घेऊयात. तर हे जे आहे ते चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये एक टोमॅटो कट करून घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा छान असा मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहे. तर यामध्ये एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि मी थोडंसं लाल तिखट घालते आहे. तर हिरव्या मिरच्या घातल्या आहेत त्याच्यामुळे लाल तिखट थोडंसं कमीच घालायचं आहे. तर यासोबत एक चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला छान असं परतून घेऊयात. तर टोमॅटर आपल्याला खूप जास्त गळवायचे नाही आहेत. आता याच्यामध्ये आपण ज्या भाज्या ठेवल्या होत्या त्या टाकून घेऊयात. तर याच्यामध्ये गाजर, बटाटा, फ्लावर हे सगळं टाकून घ्यायचं आहे. सोबत हिरवे वाटाणे सुद्धा टाकून घेऊयात. तर मी इथे ताजे हिरवे वाटाणे घेतलेले आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुके हिरवे वाटाणे भिजत घालून ते सुद्धा वापरू शकता. तर याला छान असं मिक्स करून घेऊयात. तर ज्या भाज्या ज्या आहेत त्याचं प्रमाण म्हणजे जितके आपण तांदूळ घेतो त्याच्या डबल घ्यायचं आहे. तर मी एक वाटी तांदूळ घेतले, त्यासाठी मी दोन वाट्या इथे भाज्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण याच्यामध्ये जे तांदूळ ठेवले होते ते सुद्धा टाकून घेऊयात. तर तांदूळसुद्धा दोन ते तीन मिनटं चांगले असे भाजून घ्यायचे आहे. तर हे जे भाज्यांसोबतच दोन ते तीन मिनटं छान असं परतून घेऊयात. तर तुम्ही ते रंग बघू शकता, भाताला रंग खूप छान आला आहे. तर इथे छान असं परतून घेतलेलं आहे. तर आता तांदळाचं जितकं प्रमाण असतं त्याच्या डबल आपल्याला पाणी घालायचं असतं. तर मी इथे एक मोठी वाटी तांदूळ घेतले होते, त्यासाठी मी इथे दोन मोठी वाटी पाणी जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि आता ते सगळं पाणी याच्यात टाकून घेऊयात. तर या पद्धतीने बनवला तर अगदी परफेक्ट प्रमाण होतं. जर तुमचा तांदूळ जुना असेल तर थोडंसं पाणी तुम्ही परत टाकू शकता. तर आता आपण याला उकळी येऊ देऊया, त्याच्यानंतर झाकण लावायचं आहे, आधीच झाकण लावायचं नाही. तर आता बघू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे आणि तांदूळसुद्धा थोडासा आपला फुललेला आहे. तर आता याच वेळेला कुकरचं झाकण जे आहे ते लावायचं आहे आणि फक्त दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकर खोलून बघून घेऊयात.
तर इथे बघू शकता झटपट आपला हा मसाले भात तयार झालेला आहे आणि अजिबात असा गिल्ला होत नाही, मस्त असा सुटसुटीत होतो. तर पाण्याचं प्रमाण योग्य असलं तर भातसुद्धा मस्तच होतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. इथे मी वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. परत त्याला छान असं मिक्स करून घेऊयात. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. सोबतच माझ्या रेसिपीज तुम्ही कुठून बघतायत ते सुद्धा माझ्याशी शेअर करा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्याशी कुठून कुठून जोडले जात आहे. तर मस्त असा चमचमीत आपला भात तयार झालेला आहे. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.